नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 10:15 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर जस्ट कामावरून आलो आहे आणि आता जेवतोय होळीचा स्वयंपाक. तर होळीचा स्वयंपाक काय केला आहे तुम्हाला दाखवतो मी. इकडं अन्वी आली घेऊन पुरणपोळी आणि इकडे शिवम खेळतोय. हाय शिवम. तर इथं बनला आहे आपले स्वयंपाक. ऐ पडला शिवम, इकडं पडला. तर इथं स्वयंपाक बनवला आहे, बघू शकता. तर पुरणपोळ्या आहे आणि इकडे आपले भजे आहे. ही दीदीची पुरणपोळी आहे इकडे, तुझं खाऊन घे.
इकडे सार आहे गरम.
हां.
गरम करून आणू का सार?
हा, गरम करून आण सार. तर इथे पोळी आहे, इकडे भजे आहे.
शांत बसा ना दीदी, दीदीला तर शांतच बसत नाही.
तर शिवम अंगावर चढतोय.
इकडून जा.
थांब रे पोरी, थांब ना. मधी मधी काय गडबडच करते तुम्ही पोरांनो.
शांत बसच नाही. पप्पा दाखवले ना, आपण शांत बसावं दीदी.
तर शिवम आला इकडे पोळी घेऊन दाखवायला. इकडे आता सारभात वाढायचं काम चालू आहे. तर शिवम इकडे आला होता दाखवायला आणि इकडे अन्वी आली. तर अंधार येतोय व्हिडिओमध्ये रात्र असल्यामुळे. तर समोरचा काय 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 म्हणते. आणि इथे कुरडया, कुरड्या कुठून आणली? कुरड्या आणि पापड.
दोनच होत्या मग कधी.
हा का?
तळली एक खाल्ली. गेल्या वर्षी.
तर मित्रांनो, आम्ही कुरड्याच केल्या नाही, बरेच दिवस झाले.
2-3 वर्ष झाले असतील.
हां, आणि इकडे बघा सार आणि इथे भात.
सार भारी झालाय.
हा ना, मस्त आहे ना?
सार मस्त झालाय.
सार भात आहे. तर जेवणाचा फोटो काढून घेऊ एक स्पेशल.
तूप आणू का तुम्हाला?
हां, तूप आण. गुळवणी आणि पोळीमध्ये तूप मस्त लागतं एकदम छान. तर इथं वाढून द्यायचं काम चालू आहे आता. अरे टेंट हाऊस तुटन बाळा. बाळाला राग आला की बाळाला इकडे राग काढतो दुसरीकडे. बाळाला लय राग येतो आहे ना. तुला घेतलं होतं मी व्हिडिओमध्ये. आमचं शिवमला लय राग येतो, रागीट शिवम.
ते राग येतो तुम्हाला.
हां.
कुठे म्हणलं होते?
काय म्हटलं होतं?
कुठे म्हणलं होते?
काय म्हटलं होतं?
कुठं?
कुठं काय म्हटलं होतं?
कुठं म्हणलं होतं?
हां, म्हटलं होतं ना तुला व्हिडिओत घेतो. हे बा, अन्वीला घेतलं पाहिजे व्हिडिओत. येऊ इकडं समोर जाय, मग मी तू व्हिडिओत दिसशील. इकडं मागं आल्यावर अंधार पडतो. होय, इकडं समोर जाय, इकडं मम्मी का जाय, मम्मी का जा ना, मग तू दिसशील याच्यामध्ये मला. होय, हे बा अन्वी पाय कशी दिसते. अन्वी पाय, तू तिथं थांब, तुला लगेच दिसशील.
तर मागच थांबतो माझ्या माझ्या माग थांबल्यावर कस कन दिसशील तू व्हिडिओत? इकडे ये. हे बाय, आता वाढून दिलेलं आहे. एवढं मला दिलं आहे का?
हा, दोनच पोळ्या दिले ना.
तर खूप जेवण वाढून दिलं.
भजी जेवढे खायचे तेवढे खावे बाकी.
हा, बरं चालेल.
मी तूप आणते.
तू पान.
गरम करून.
तर शिवम इकडे मांडीवर बसलाय. शिवमला पुढं जा म्हणतोय, पण शिवम पुढं जात नाही, तर मागच थांबतोय. नाही तर बसलाय एक तर जेवण करायला आता मी बसतोय.
तो कंटाळलाय.
तर मित्रांनो, या होळीचं जेवण करायला तर स्वयंपाक छान झाला आहे, उत्कृष्ट झाला आहे. तर खूप भूक लागलेली आहे. आता सणाटून जेवतो, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर मित्रांनो, जेवण झालं आहे आता, इतक्यातच जेवण झालं आहे. आता आवरा आवरा सावर करते आता, कपडे ते भांडे धुवायचे काम करायचे आता. शिवमचं पण जेवण झालं इकडे. तर शिवमने खूप कुरड्या सांडल्या होत्या आत्ता खाली. आणि इकडे आवर सावर आता. काय करतोय?
चाळणी उभं राहिलाय, टाकशील ना मोडून.
आता भांडे धुवायचं काम. आणि काय करते? शिवम आला इकडे. हाय शिवम, अरे काय जेवला तू आज? हा, काय जेवला? तर शिवमला असतंय आता पळालं तिकडे. तर शिवमला आज बनाना आणलाय, तर शिवम खूप खुश झालाय. तर दीड दीड डझन बनाना आणलं होतं, खूप महाग दिलं, 60 रुपये डझन होते. तर खूप महाग भेटलं आहे. तर आम्ही गेले इकडे शिकारायला आणि इकडे एवढे भांडे पडले आज, तर खूपच भांडे आहे आज धुवायला. तर पूर्ण किचन भरलं आहे. इकडे कसा राडा झाला आहे बघा, पूर्ण गच्चा झाला इथे. तर एवढं धुवायचे भांडे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.